शेतकरी मित्रांनो, सध्या नागपूर येथे bacchu कडू यांच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना घेऊन आता शेतकऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केलेली आहे आणि त्यातच आज शेतकऱ्यांनी सरकारला प्रश्न विचारलेला आहे की कर्जमाफी करणार का? तर बच्चू कडूंच्या या आंदोलनावर मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. मित्रांनो, नागपूरमध्ये माजी आमदार बच्चू कडूंच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महाएल्गार आंदोलन सुरू करण्यात आले आहे. संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी यासाठी शेतकरी आक्रमक झाले आहेत. रास्ता रोको, रेल रोको करण्यात येत आहे. यावर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री म्हणाले की राज्य सरकारने पहिल्या दिवसापासूनच या प्रश्नावर सकारात्मक भूमिका ठेवली आहे. आंदोलकांनी लोकांना त्रास होईल असे कोणतेही कृत्य करू नये. आमची चर्चेची तयारी आहे. कर्जमाफीसाठी आम्ही कमिटी तयार केली. शेतकरी अडचणीत आहे, त्यांना मदत करण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण कर्जमाफी करतो त्यावेळी ती बँकेत जाते. पहिल्यांदा मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर गेली पाहिजे. आम्ही कर्जमाफी करणार नाही असे म्हणालोच नाही. आज शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जायला हवेत, ते महत्त्वाचे आहे, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. सरकारने पहिल्या दिवसापासून याबाबत सकारात्मक भूमिका ठेवली आहे. आंदोलनाच्या आधीही आम्ही बैठक बोलवली होती. आपण चर्चा करून यातील ज्या गोष्टी शक्य आहेत त्या करू. बच्चू कडू यांनी पहिल्यांदा याला मान्यता दिली होती. त्यानंतर त्यांनी अर्ध्या रात्री मला संदेश पाठवला की लोक जमा होतील, आम्ही असणार नाही, यामुळे अडचण होऊ शकते, त्यामुळे आम्ही बैठकीला येऊ शकत नाही. मग आम्ही ती बैठक रद्द केली, असे देवेंद्र फडणवीस म्हणाले.